नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंजली. आपण जर नवीन असाल तर आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा, तसेच शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. सोलापूर अर्थसंकल्पात शाळांच्या टप्पा वाढीच्या संदर्भात कोणतीही तरतूद नसल्याने उपासमार होणाऱ्या एका शिक्षकाची भावनिक पोस्ट आणि त्याचे माजी आमदारांशी केलेले संभाषण सध्या सोलापूर जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. ढसाढसा रडत त्याने सांगितलेली व्यथा कोणाचेही काळीज कापून जाईल अशीच आहे. अनुदान टप्पा वाढीसाठी कोणतीही तरतूद नाही, त्यामुळे भविष्यात आपल्याला वेतन मिळणार नाही या भावनेने व्यथित झालेला नरोटे, अहमदपूर या शिक्षकाने माजी शिक्षक आमदार दत्तात्रेय सावंत यांना फोन केला. आमचं काय झालं सर, असं विचारत त्याने टप्पावाढीसंदर्भात शासनाची भूमिका जाणून घेतली. अर्थसंकल्पात टप्पावाढीबाबत काहीच मिळाले नसल्याचे कळताच अस्वस्थ झालेल्या त्या शिक्षकाने आपली कौटुंबिक आणि आर्थिक स्थिती मांडत आपल्यावरील अन्यायाचा पाढाच वाचला. शिक्षक म्हणतो, सर, एकही सत्ताधारी आमदार फोन उचलत नाही, टप्पावाढीबाबत निर्णय झाला नाही, गाऱ्हाणे कोणासमोर मांडावे कळत नाही, मुलगा आणि पत्नीला नागविडा झालाय, सकाळपासून पैसे मागतोय, कोणीच देत नाही. रविवारी गावी गेलो असता आईने सांगितले माझी शुगर तपासायची आहे, डोळे तपासायचे आहेत, तीन हजार रुपये लागतील. सर, कुठून देऊ आईला पैसे? माझे वय बावन्न वर्षे आहे, आता वीस टक्के टप्प्यात आहे, कधी मला पूर्ण पगार मिळणार? अशी कैफियत मांडत तो ढसाढसा रडतोय. दत्तात्रेय सावंतांनी त्याची समजूत काढली. लाडक्या बहिणीला पंधराशे रुपये दिले, आम्ही पंचवीस वर्षांपासून फुकट राबतोय, संस्थेला लाखो रुपये दिले, रोजचा खर्च चुकत नाही, मुला बाळांच्या शिक्षणाचे काय करावे कळत नाही, कसं जगावं सांगा सर आम्ही, यांना हे पाप फेडावं लागेल. अशी ही पोस्ट कालपासून राज्यातील शिक्षकांच्या ग्रुपवर प्रचंड व्हायरल होताना दिसत आहे. आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. आपले मनापासून धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.